साम्राज्य सामान्यांचा सा, असामान्य सोलापूर जिल्ह्यातील सेवानिवृत्त शिक्षकांना कसलाही त्रास होऊ देणार नाही सेवानिवृत्त शिक्षक मंडळी हे आमचे मार्गदर्शक आहेत असे सोलापूर जिल्ह्यातील सेवानिवृत्त शिक्षक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसमोर मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या सोलापूर जिल्ह्यातील सेवानिवृत्त शिक्षक संघटनेच्या वतीने जिल्ह्यातील वयस्कर सेवानिवृत्तांच्या अडचणी निवारणासाठी प्रशासनाने सेवानिवृत्त शिक्षकांचे स्वतंत्र पेन्शन अदालत घ्यावी या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक संघटने सोलापूर जिल्ह्याच्या वतीने राज्य सेवानिवृत्त शिक्षक संघटना अध्यक्ष शिवानंद भरले यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा अध्यक्ष सुभाष फुलारी कार्याध्यक्ष रमेश गायकवाड सरचिटणीस मल्लिकार्जुन बडदाळ भीमाशंकर मेह्रे काळप्पा सुतार सिद्ध्रमप्पा जिरगे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांची भेट घेऊन निवेदन सादर केले वेतनाचं आणि पेन्शनची तरतूद एकाच वेळी येत असताना पेन्शन वेळेवर मिळत नाही नव्याने सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांची पेन्शन प्रकरणे कार्यालयीन कर्मचारी न करता त्रयस्थ व्यक्ती करूं। प्रस्ताव तयार करून घेतले जातात त्यासाठी सेवानिवृत्त होणाऱ्या मंडळींना पाच ते पंधरा हजार मोजावे लागतात पेंडिंग राहिलेल्या पेन्शन मारावे लागतात निवड श्रेणी प्रस्ताव मंजूर केले जात नाहीत असे विविध प्रश्न सेवानिवृत्तीचे आहेत शिक्षकांचे से स्वतंत्र पेन्शन अदालत घ्यावी अशी मागणी कार्याध्यक्ष रमेश गायकवाड यांनी केली यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम यांनी ज्येष्ठांचा आदरार्थीने विचारपूस करून सेवानिवृत्त शिक्षकांचे स्वतंत्र पेन्शन अदालत घेऊ असे आश्वासन दिले